सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांची किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा मंदिरास भेट. पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा यात्रा उत्साहात संपन्न झाली. चैत्र पाडव्याच्या पाचव्या दिवशी कुंडल, किर्लोस्करवाडी, बुर्ली, रामानंदनगर येथील धनगर समाजाच्या वतीने या यात्रेचे आयोजन केले जाते. किर्लोस्करवाडी येथील किर्लोस्कर कंपनीमधील पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असलेल्या श्री मायाप्पा देवस्थानच्या यात्रेचा आजचा मुख्य दिवस होता. या निमित्ताने माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी मंदिरास भेट दिली व दर्शन घेतले. या यात्रेनिमित्त मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, गणपतराव सावंत, प्रल्हाद सीतापे, प्रल्हाद जाधव, उमेश पाटील, मंगेश मोटे, अरुण सावंत, महेश दुर्गावळे, विजय सावंत उपस्थित होते.